मिळाली की सोनेगाव बाई अ, टाकळी चना डिपो आहे, तिथे त्या घाटावर मोठ्या प्रमाणात रात्रीमध्ये बालूचा उपसा चालू आहे आणि जे बालू माफिया आहे तो मोठ्या प्रमाणात बालू उपसा करत आहे. मी अ, त्या माहिती मिळाल्यानंतर आम्ही आमची एल सी बीची टीम आणि इतर टीमसोबत तिथे रेड केली. अ, कलेक्टर साहेब, मी, तहसीलदार, एस डी एम साहेब आणि सगळे लोकांनी जाऊन तिथे मोठ्या प्रमाणात अ, जे बालूचा उपसा तिथे चालू होता ते जाऊन तिथे अ, धाड टाकली. अ, धाड टाकल्यानंतर तिथे अ, एक पोकलँड, एक जे सी बी, सहा टिप्पर, दोन ट्रॅक्टर, एक बोट आणि वेगवेगळी मशीन आणि बाळ बारा आरोपी तिथे सापडले. मोठ्या प्रमाणात बालूचा उपसा तिथे चालू होता. कलेक्टर साहेबांनी आणि अ, आम्ही दोन्ही मिळून जॉईंट रेड हे केले. त्या रेडमध्ये I P सीचे वेगवेगळे सेक्शन, गौण खनिज कायद्याचे वेगवेगळे सेक्शननुसार आम्ही एफ आय आर दर्ज केलेले आहे आणि सुमारास ढाई कोटीचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि अ, अवैध रेती तस्करांना हेच माझी सूचना राहील की या प्रकारची कारवाई यापुढे सुद्धा होणार आहे. अ, जर अ, अवैध रेती अ, एरियामध्ये दिसली तर नक्कीच या प्रमाणची या प्रकारची कारवाई होणार आहे.